नमस्कार, राम राम सर्व शेतकरी बांधवाचे. अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी दिलासादायक पुन्हा एकदा आनंदाची बातमी. सर्वत्रच कांद्याच्या बाजारभावात चांगली सुधारणा होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू आपण. कोल्हापूर बाजार समिती तीन हजार दोनशे रुपये, अकोला तीन हजार रुपये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर दोन हजार सहाशे रुपये, त्यानंतर खेड चाकण तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर विटा तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर सातारा तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर कराड तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर सोलापूर लाल कांदा तर तब्बल चार हजार रुपये, धुळे लाल कांदा दोन हजार नऊशे रुपये, जळगाव लाल कांदा तीन हजार रुपये, धाराशिव लाल कांदा तीन हजार पाचशे रुपये, नागपूर लाल कांदा तीन हजार तीनशे रुपये, साक्री लाल कांदा तीन हजार शंभर रुपये, भुसावळ लाल कांदा तीन हजार रुपये, हिंगणा लाल कांदा दोन हजार नऊशे रुपये, पुणे लोकल कांदा तीन हजार दोनशे रुपये, पुणे पिंपरी लोकल कांदा दोन हजार आठशे रुपये, पुणे मांजरी लोकल कांदा दोन हजार सहाशे रुपये, पुणे मोशी लोकल कांदा तीन हजार रुपये, मलकापूर लोकल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा तीन हजार शंभर रुपये, कामठी लोकल कांदा तब्बल चार हजार रुपये, कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन हजार दोनशे रुपये, नागपूर पांढरा कांदा तीन हजार तीनशे रुपये, हिंगणा पांढरा कांदा दोन हजार सातशे नव्वद रुपये, येवला उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एकसष्ट रुपये, लासलगाव उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे एक रुपये, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तेहतीसशे रुपये, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे अकरा रुपये, जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे दहा रुपये, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तीन हजार एकशे चौवेचाळीस, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे रुपये, संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे रुपये, चांदवड उन्हाळी कांदा तीन हजार आठशे एकसष्ट रुपये, सटाणा उन्हाळी कांदा तीन हजार एकशे साठ रुपये, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे रुपये, गंगापूर उन्हाळी कांदा छत्तीसशे पाच रुपये, रामटेक उन्हाळी कांदा अठ्ठावीसशे रुपये, त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे पंचवीस रुपये, त्यानंतर नामपूर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे रुपये, त्यानंतर नामपूर करंजाड उन्हाळी अडतीसशे रुपये. धन्यवाद.